शेतकरी मित्रांनो, तुम्हाला संत्रा पिकाची नवीन लागवड करायची आहे. संत्रा पीक लागवड केलेलं आहे पण त्याचं नियोजन कसं करावं कळत नाही आहे. बाग 5 ते 7 वर्षात झाला आहे तरी पण उत्पन्न चालू झालेलं नाही आहे. बागेला खर्च करूनही बाग डेव्हलप नाही होत आहे. नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी Gaurav Taywade, Kisan consultancy and soil testing private limited, Morshi. गेल्या 10 वर्षापासून संत्रा पिकामध्ये काम करत असताना बरेचशा संत्रा पिकामध्ये अडचणी आणि बरेचशा भागामध्ये संत्रा पीक नियोजन व्यवस्थित होत नसल्या कारणास्तव संत्रा पीक हे मागं राहिलेलं आहे. बऱ्याच जिल्ह्यामध्ये संत्रा मोसंबी लागवड झालेली आहे पण ते डेव्हलप नाही आहे. जसं उदाहरणार्थ अमरावती आहे, नागपूर आहे, वाशिम, यवतमाळ, बीड, नगर अशा बहुतांश शहरामध्ये संत्रा लागवड झालेली आहे. पण संत्रा लागवडच झालेली आहे, त्याचं नियोजन नाही, त्याच्यापासून उत्पन्न त्या प्रमाणात घेतलं जात नाही, त्या पिकाबद्दल योग्य नियोजन झाले नाही. कारण संत्रा मोसंबी पीक असं आहे की जमीननुसार त्याचं खतपाणी बदलतं, येणारे कीड आणि बरेचशा अडचणी अशा आहे की ती तुम्हाला स्वतः अनुभव घेऊन कराव्या लागतात. प्रत्येक गोष्ट औषधावर किंवा खतांवर डिपेंड नसतो. संत्रा मोसंबी पिकामध्ये पाण्याचं नियोजन, किडीचं नियोजन, तसंच लागवड कशी करायची, लागवडीचं अंतर कसं असायला पाहिजे, जमीननुसार त्याची गड्डा किती असायला पाहिजे, बेड कसा करायचा, व्हेरायटी कोणती घ्यायची, या सगळ्या गोष्टीचं नियोजन रविवार दिनांक 25 मे 2025ला मोर्शी येथे संत्रा मोसंबी कार्यशाळा आपण घेत आहे. त्या कार्यशाळेमध्ये संत्रा पिकाचं नियोजन, लागवड पद्धती, व्हेरायटी कोणती असायला पाहिजे, सोबतच पाण्याचं नियोजन, किडीचं नियोजन, खतांचं नियोजन, न्यूट्रिशन बॅलन्स, त्याच्यानंतर कल्चर्स कसे वापरायचे, या सगळ्या गोष्टीचं आपण कार्यशाळा घेत आहे. तरी कार्यशाळाला येताना खाली दिलेल्या लिंकवर नोंदणी करून आपली सीट बुक करावी. एक माहितीसाठी मोबाईल नंबर दिलेले आहेत, डिस्क्रिप्शनमध्ये पण मोबाईल नंबर दिलेले आहेत. तर चला मग शेतकरी मित्रांनो, भेटूया संत्रा मोसंबी कार्यशाळामध्ये. धन्यवाद.